हवा विधानसभेची प्रश्न जनतेचे आपण जाणून घेतो चालता बोलता.
आमच्या गावात एवढा आमदार साहेबांनी निधी दिला आणि खर्च झाला हा त्यांनी दाखवून द्यायला पाहिजे.
आमदाराबद्दल काय मत आहे?
आमदारामध्ये काय, आमदार काहीच केलं नाही, काय मत?
किती दिवस झाले असतील तुम्हाला?
आज एक आणखीन पाहिलंच नाही आमदार साहेबाचं तोंड गोर आहे का काळा येते.
पत्र आमदार साहेबाकडे दिले होते, घेतलं होतं, पण आजपर्यंत कोणतंही काम आमचं झालेलं नाही.
किती वर्ष झाले?
एक वर्ष झाले.
तर सभामंडप म्हणजे विकास असं आमच्या मतांतर होत नाही.
हवा विधानसभेची प्रश्न जनतेचे आपण जाणून घेतो चालता बोलता. खरंच आपण आहे आज मेहकर मतदारसंघातील जवळा या गावामध्ये. जवळा या गावामध्ये नेमक्याच गावकऱ्यांच्या समस्या काय आहेत, खरंच गावाचा विकास झाला का, कोणत्या पद्धतीने या या ठिकाणी निधी उपलब्ध झाला, त्या निधीचा योग्य तो उपयोग झाला का, खरंच गावकऱ्यांच्या समस्या सुटल्यात का व तात्कालीन विद्यमान आमदार आहेत त्याचा निधी किती आला हे आपण नागरिकांकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपल्यासोबत काही मंडळी जुळलेली गावातली, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की कशा पद्धतीने या गावात विकास कामं झालेत व काय नेमक्या समस्या आहेत. काय सांगाल एकंदरीत गावातली परिस्थिती काय?
माझं नाव किशोर वामन मोरे. आमच्या गावची परिस्थिती म्हणजे आमदार साहेब या पाच वर्षात मला वाटते दोनदा आलेत आणि सभामंडप दिला त्यांनी, पण सभामंडप म्हणजे विकास असं आमच्या मतांतर होत नाही. सभामंडप देणं आणि गावचा विकास होणं याचे वेगवेगळे गोष्टी येतात. गावात अशा समस्या येतात की जिथं कॉन्क्रीट रोड बांधलेले येतं तिथं पण पाणी साचते आणि जे काही ठे काही अशा गल्ल्या येतात की एकदम म्हणजे माणसाला चालता येत नाही, अशी परिस्थिती आहे. या पाच वर्षात कुठल्याच प्रकारचा गावासाठी सभामंडप सोडून आज कोणताही निधी आलेला नाही आणि विकासही झालेला नाही. ग्रामपंचायतनं सुद्धा गावाचं कुठलंच कॉन्क्रीट रस्ता का कोण कोणताच बांधलेला नाही पाच वर्षात आणि निधी पण दिलेला नाही. त्यांनी सांगावं की ग्रामपंचायत सरपंच सदस्य असतील त्यांनी सांगावं की आमच्या गावात एवढा आमदार साहेबांनी निधी दिला आणि खर्च झाला हा त्यांनी दाखवून द्यायला पाहिजे.
नक्कीच आपण काय सांगाल गाव काय गावाच्या विषयी काय सांगाल?
रस्त्याचा विषय सर, दुसरं काय नाही. आमच्या इकडं मला तर जायलाच रस्ता नाही. रस्ता म्हणजे खडकून नाही, रात्री जावं कसं हेच कळत नाही. चार मुली आहेत, लहान लहान मुली आहेत, कसे घेऊन जायचं तुम्हीच पाहून घ्या. असं ते ग्रामपंचायतनं कोणीच नाही, ग्रामपंचायतनं काहीच नाही केलं.
म्हणजे ग्रामपंचायतनं बी काहीच नाही केलं. आमदाराचं वगैरे काही आमदाराचं
आमदाराचा विषय का आता आपल्याला काय तेवढं माहिती नाही, जे आहे ते स्पष्ट तुम्हाला तेवढं सांगा.
नक्की विकास नाही.
नाही.
मंडळी आपल्यासोबत आहे, काय सांगाल, काय वाटते, काय समस्या आहे?
तर आमचं म्हणणं असं आहे की आमच्या स्वतः गा- जी गल्ली आहे, इतकी घाण आहे की आम्हाला सुद्धा आमच्या घरात जायला पाय टाकता येत नाही.
असं आमचं म्हणणं आहे. गल्ली म्हणजे इतकी घनिष्ठ आहे, आज पाच वर्ष झाली काहीच नाही गळ्यात विकास आमच्या गल्लीचा, दहा वर्षापासून काहीच विकास नाही.
किती किती वर्षापासून समस्या आहे? काहीच विकास नाही.
आमची अशी गल्ली प्रत्यक्ष तुम्ही पहा आणि त्याच्यानंतर तुम्ही <laughs> एवढी घाण गल्ली आहे आमची.
बरं, वाटते का विकास गावाचा झाला म्हणून?
नाही, विकास झालाच नाही. आम्ही हे सांगतो.
आमदाराबद्दल काय मत आहे?
आमदारामध्ये काय, आमदार काहीच केलं नाही. काय आमदार मत काहीच केलं नाही.
कधी आलं तुमच्या गावात?
काय नाही, दोन वर्षात आलेच नाही. चार पाच चार वर्षात दोनदा आले होते.
आता लोक आत्ताच्या पूर्वीपासून वीस वर्षापासून आमच्या यात्रात काहीच झालं नाही.
वीस नाही, पूर्वीपासून.
पूर्वीपासून आमची वतनाची जागा आहे आणि बाजा टाकू टाकू बाजा टाकू टाकू नुसते मत द्या, फक्त आम्हाला रस्ता पाहिजेत आणि आमच्या समाजासाठी काही ना काही युक्त पाहिजे.
काय समस्या आहेत तुमच्या? सम- समस्या काय आहेत तुमच्या? काय अडचण आहे तुम्हाला?
सगळ्या रस्ता नाही आम्हाला, गाड्यान जावं लागते, हा मच्छर डसा लागले, चावा लागले, कसं राहायचं महिला मंडळानं कसं वागायचं?
ग्रामपंचायतला कधी सुचवलं का?
ग्रामपंचायतला सोसावलं, ग्रामपंचायतवाले नुसते बाजा टाकतात आणि म्हणतात मतदान द्या. महिन्यापासून नुसत्या चक्रच मारतात आमच्या गल्लीनं की आम्हाला मतदान द्या, आम्हाला निवडून द्या. आमच्यासाठी काहीच केलं नाही सगळ्याच पूर्वीच्या लोकांना.
ते का नाही हे मरणाचे मच्छर हे ते होतात. इथं विहिरीचं पाणी सगळं घाण आहे. वीस वर्षापूर्वी काहीही झालं नाही, हा काहीच इथं काही होत नाही. नुसते मतदान असलं की मतदानाला विचारतात, आमचे पाया पडायला जोर करतात. हा पण काहीच मतदान झालंय की आम्हाला कोणी विचारत नाही आणि काहीच नाही. तुम्ही मेले का जिवंत हे म्हणून आमचे लेकरं बाळ सगळे असे फिरतात, चिखलानं भरतात, काही काहीच करत नाही.
मातंग समाज आहे म्हणून.
मातंग समाजासाठी काहीच करत नाहीत आमच्यासाठी.
गावाबद्दल काहीच विकास नाही सर. ह्या नाल्या पाच वर्ष मी या ग्रामपंचायतची सदस्य सविता किशोर मोरे, पाच वर्ष झाली या गावात काहीच उप- हे नाही, जसं काहीच सुविधा नाही. ह्या नाल्या पहा म्हणलं, या नाही हे इथं पाणी साफ.
कसं
उद्धव ठाकरे याच्यात असल्यामुळे ते शिंदे गटाच्या याच्यावर असल्यामुळे ते पक्षपात होते सर इथं.
पण विद्यमान आमदार सुद्धा त्याच गटाचे आहे.
काहीच नाही. हे राय रायमुलकर, जाधव साहेब हे काहीच नाही काम करत आमच्या याच्यासाठी, काहीच नाही. म्हणजे या जवळ्यासाठी काहीच नाही विकास.
काय नाराजी आहे तुमची की त्यांना कसं कसं?
आमची नाराजी आहे ना, ज- जवळ्यासाठी नाही, मशानभूमी नाही येत नाही, कोणता शेड येत नाही, काहीच येत नाही, काहीच नाही आमच्या जवळ्यासाठी.
आमदार साहेब किती वेळेस आले असतील गावात?
आज एक आणखीन पाहिलंच नाही आमदार साहेबाचं तोंड गोर आहे का काळं येते ते. तर ह्या इथं आल्या की नाही पाणी स- शेतातून आल्या की नाही पहिले पाणी उपसतात. हे इथं पाणी अडवले, तिथं पाणी अडवले, तिकडं पाणी अडवले, सगळं पाणीच अडवले.
तर आजपर्यंत आमच्या एकोणीसशे ब्याऐंशीपासून आमच्या गावामध्ये ग्रामपंचायत आलेली आहे. याच्या अगोदर आमच्या गावाला गट ग्रामपंचायत नागापूर होता. नागापूरची गट ग्रामपंचायत सोडल्यापासून मी मागासवर्गीय आहे. मी खालील सांगायचं म्हणजे मी एस सी समाजाचा आहे आणि मी मातंग समाजाचा आहो. माझ्या येटाळ्यामध्ये एकोणीसशे ब्याऐंशीपासून आजपर्यंत आजपर्यंत कोणताही विकास झालेला नाही. असं म्हणायचं की याच ग्रामपंचायतचं काय नाही, या बॉडीनंच नाही, पण याच्या अगोदरच्या बॉडीनसुद्धा आमच्या गावात कुठलाही विकास केलेला नाही. आणि विकास आमच्या गावातला सांगायचा म्हणजे हा झालेला विकास या वीस वर्ष अगोदरचा विकास झालेला आहे. याच्या अगोदरच्या बॉडीनं बी आम्हाला हे चॉकलेटावर चॉकलेट देत गेली आणि ही बी बॉडी चॉकलेटावर चॉकलेट देत चालली. अशातला काय भाग नाही. जे आमच्या जे मातंग समाजाचा जे हेटाळे, आज रोजी जर तुम्ही तिथली परिस्थिती जर पाहिली तर खाली जर पाय जरी टाकायचा असला तर गटारीत पाय टाकायला लागतं आम्हाला. नाही कुठली नाली, नाही कुठला रस्ता, नाही कुठला घर, नाही कुठला दार.
आमच्या विहिरीतलं स्वच्छ स्वतःचं स्वच्छ पाणी या दहा एकोणीसशे ब्याऐंशीपासून आमच्या विहिरीजवळा सुद्धा विकास झालेला नाही. आज रोजी आम्हाला त्या विहिरीचं पाणी प्यायला लागते आणि वापरा सुद्धा लागतं. तर आमच्या विहिरीचा जेवढं बी पाणी भोवतालचा जो परिसर जर तुम्ही जर बघितला तर त्या परिसराच्या भोवतालचं जे घाण आहे ती अजूनही एकोणीसशे ब्याऐंशीपासून जशी पडलेली आहे तशीच पडलेली आहे.
म्हणजे गावाचा विकास झालाच नाही.
गावाचा गावाचा विकासाचा विषय बोलल्यापेक्षा मी सांगतो की माझा स्वतःचा माझ्या जो समाजाचा आहे हा कुठलाच विकास झालेला नाही.
आम्ही अण्णाभाऊ साठे इथे अण्णाभाऊ साठे नगर आहे याच्यासाठी आम्ही इथले काँक्रिटिंगसाठी कागदपत्र आमदार साहेबाकडे दिले होते.
हम्म, हम्म, हम्म.
आमदार साहेब देऊ म्हणत ग्रामसेवक साहेबाला त्याने फोन करून सांगितलं होतं, पण आजपर्यंत कोणतंही काम आमचं झालेलं नाही.
किती वर्ष झाले?
एक वर्ष झाले. हां, आमदार साहेबानं आमचं काम हे करू म्हणले, हां, असे ग्रामसेवकले सांगितलं होतं,
काय सांगाल आमदार साहेबाबद्दल, काय सांगाल? हम्म.
सभामंडप दिला आणि
पण हे अण्णाभाऊ साठे इथले काँक्रिटिंगसाठी आम्ही बोललो होतो साहेबांनी.
हे भेटलं नाही तुम्हाला?
हो, हे नाही भेटलं.
आमच्या अशा समस्या आहे, गरम पडलेली आम्ही शंभर बाऱ्या गेलो पण आमचा रोड काय ते करे ना. आमच्या टाळीनं आम्ही मुरून भरालो, लेकरं बाळ फसा लागले, पण सरपंच आमची काय गली करेना.
किती वर्षापासून असं समस्या?
आज जिंदगी झाली जशी जागा आहे तशी बसून तरी बसून जिंदगीच गेली बाई याच्यात, पूर्ण आयुष्य गेलं,
आयुष्य पूर्ण गेलं.
तरी रस्ता नाही.
रस्ता नाही. आणि समजा मागून समजा लोकांचे करून दिले, सरपंच झाले, मेंबर झाले, त्याचे केले आणि आमचं जाग्यात ठेवलं.
पण आता आमची इच्छा आहे की करून द्या.
आमची इच्छा आहे की दिवाळी हे करून द्या आम्हाला.
बरं, काय समस्या आहेत तुमच्या?
हा हा साहेब, इथे रोड होता पहिले, ते रोड क- करणार होते, ते केला नाही. त्याच्यासाठी आम्ही पाहत आहे रोड कसा आहे, काय मेळ याचा रोडचा. हे काय आमच्या रोड करून देणार काय नाही, काय नाही, रस्ता नाही.
कधीपासून राहता तुम्ही?
इथं सत्त्याण्णवपासून राहतो, अशी म्हणतो एकोणीसशे सत्त्याण्णवपासून राहतो होतो आम्ही इथं.
एकोणीसशे सत्त्याण्णव.
आमची स्वतःची म्हणजे घरकुल भेटेल आपल्याला.
बर बर.
आपण काही शासना असं नाही की बुवा आलो आणि घर धरलं, असं काहीच नाही.
ग्रामपंचायत मागणी केली का रोडची?
ग ग्रामपंचायतकडे जायचं कामच नाही. ते ते म्हणतात की तुमचं तुम्ही पाहत बसा. आता तुम्ही सांगा, इथपर्यंत तिथपर्यंत मुरुम आणला, इथपर्यंत काय काय झालं? हा, इथपर्यंत टाकायचं ना, का टाकायचं काम नव्हते?
बरोबर.
तर सांगा बाबा मग.
काय वाटतं तुम्हाला?
आम्हाला तर वाटते रोड झाला पाहिजे. बाकीचं आपल्याला म्हणण्याचं काहीच नाही, त्याच्याकडून आपल्याला काय घ्यायचं नाही, काय नाही, काय नाही.
विद्यमान आमदाराबद्दल काय सांगाल?
आमदार गिमदाराचं काहीच नाही, पाहतच नाही आपण, ते तेच आपल्याला ओळखत नाही तर सांगायचं काय काम आहे? अहो तुम कोणी ओळखत नाही आपल्याला, तर त्याचं मग पाहायचंच काय म्हणायचं, तोंडाचं नावच काय काढायचं काम नाही ना, आमदाराचं नाही आणि खासदाराचं नाही.
गावातच येत नाहीत तर पाच वर्षात एक सभामंडप बी भेटत.
हं? अहो, जो माणूस आपल्याला ओळखतच नाही.